विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अठरा ते चोवीस जानेवारीपर्यंतच्या चालू घडामोडी बघायच्या आहेत. व्हिडिओमध्ये एकूण साठ प्रश्न असणार आहेत आणि वीकली आपण असेच व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो अठरा ते चोवीस जानेवारीपर्यंतचे प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, तामिळनाडूमध्ये मकर संक्रांती कोणत्या नावाने साजरी केली जाते? पोंगल, लोहरी, बिजू की मकर चौला? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पोंगल. पुढील प्रश्न, ट्रम्पच्या कोणत्या माजी सल्लागाराची सिनेटने अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे? लिंडा येकेरिनो, दिना पॉवेल मॅककॉर्मिक, एनालिना बेरबक की यापैकी नाही? तुम्ही व्हिडिओचा जो स्पीड आहे तो one point two five x किंवा वन पॉईंट फाईव्ह एक्स करून देखील बघू शकता. याचं जे राईट आन्सर आहे ते आहे दिना पॉवेल मॅककॉर्मिक. पुढील प्रश्न, बालविवाहमुक्त भारत मोहिमेचा भाग म्हणून अकरापर्यंत कधीपर्यंत, या ठिकाणी अकरा नाही पाहिजे, कधीपर्यंत भारतात बालविवाह संपवण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे? दोन हजार अठ्ठावीस, सव्वीस, तीस की एकोणतीस? योग्य उत्तर आहे दोन हजार तीसपर्यंत. पुढील प्रश्न, बोडा महोत्सवाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या राज्यात हत्ती जमातीने केली होती? गुजरात, राजस्थान, हरियाणा की हिमाचल प्रदेश? तर लक्षात घ्या, हा जो बोडा महोत्सवाची सुरुवात आहे ती विद्यार्थी मित्रांनो हिमाचल प्रदेश या ठिकाणी करण्यात आली आहे. हिमाचल प्रदेशची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला झाली. राजधानी आहे शिमला. तसेच महाराष्ट्र आणि गुजरात राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्याच्या अंतर्गत मकर विल्लाक उत्सव साजरा करण्यात आला आहे? केरळ, राजस्थान, गुजरात की आसाम? जेवढे आपण प्रश्न बघत आहोत ते आपण स्वतः देखील अटेम्प्ट करू शकता. प्रश्न बघायचा, ऑप्शन रीड करत असताना तुम्ही विद्यार्थी मित्रांनो ते ऑप्शन वाचायचे, व्हिडिओला पॉज करायचं आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशी जर मॉक सराव केला तर तो प्रश्न लक्षात राहण्याकरिता नक्की तुम्हाला मदत होईल. याचं योग्य उत्तर आहे केरळ. लक्षात घ्या, मकर विलक्कू हा अंधारावर प्रकाशाचा विजय आणि आध्यात्मिक आत्मसाक्षात्कार दर्शवितो. मकर विलक्कू, ज्याला मकर ज्योती किंवा मकर विलक्कू देखील म्हणतात, केरळमधील सबरीमाला मंदिराचा सर्वात पवित्र सण आहे. पुढील प्रश्न, भारताने कोणत्या शहरात राष्ट्रकुलाचे वक्ते आणि अध्यक्षीय अधिकाऱ्यांची अठ्ठावीसवी परिषद आयोजित केली होती? मुंबई, नवी दिल्ली, बँगलोर की चेन्नई? आणि जे आपलं डेली करंट अफेअर चॅनल आहे, ज्यावर आपण डेली सकाळी सात वाजता चालू घडामोडींचे दहा प्रश्न घेऊन येत असतो. जर डेली बेसिसवर करंट अफेअरची तयारी करायची असेल तर डेली करंट अफेअर यूट्यूब चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करा. याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे नवी दिल्ली. C S P O C याचा फुल फॉर्म काय आहे? Conference of Speaker and Presiding Officers of the Commonwealth.
पुढील प्रश्न, भारतीय लष्कराने अलीकडेच कोणत्या नावाने आधुनिक ड्रोन युद्ध दलाची स्थापना केली? Drone force, Nag force, Bhairav force की गरुडा फोर्स? तर याचं योग्य उत्तर आहे भैरव फोर्स. लक्षात घ्या, ज्यामध्ये आधुनिक युद्धाच्या मोठ्या पुनर्रचनेचा भाग म्हणून पाळत ठेवणे आणि अचूक हल्ला यासारख्या हायस्पीड तंत्रज्ञान चलित मोहिमांसाठी एक लाखाहून अधिक प्रशिक्षित ड्रोन ऑपरेटिव्हचा समावेश आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच केरळ राज्याचे नवीन नामकरण काय होणार आहे? केरळी, केरळू, केरळम की यापैकी नाही? तर केरळ राज्याचं नवीन नामकरण जे आहे ते केरळम असे होणार आहे, म्हणजेच ऑप्शन सी. पुढील प्रश्न, दोन हजार सव्वीसमध्ये इजिप्तच्या प्रतिनिधी सभागृहाचे अध्यक्षपद भूषवणारी पहिली महिला कोण बनली? अबला यल हवारी, जयश्री उल्लाल, ॲलिस वॉल्टन की यापैकी नाही? योग्य उत्तर आहे जयश्री उल्लाल. जगातील सर्वात श्रीमंत महिला सीईओ म्हणून त्यांची देखील ओळख आहे. पुढील प्रश्न, भारत मासे उत्पादनात कितव्या क्रमांकाचा देश बनला आहे? पहिला, दुसरा, तिसरा की चौथा? तर भारत मासे उत्पादनात दुसऱ्या क्रमांकाचा देश बनला. पुढील प्रश्न, हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार सव्वीसने भारताला कितव्या स्थानावर स्थान दिले आहे? अठ्ठ्याऐंशीवे, पंच्याऐंशीवे, ऐंशी की नव्वद? तर याचं योग्य उत्तर आहे ऐंशी. भारतीय पासपोर्टधारक आता पंचावन्न ठिकाणी व्हिसामुक्त किंवा व्हिसा ऑन अरायव्हलसह प्रवास देखील करू शकतात. पुढील प्रश्न, अठ्ठेचाळीसवी आशियन शिखर परिषद दोन हजार सव्वीस कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे? रशिया, भारत, मलेशिया की फिलिपाईन्स? योग्य उत्तर आहे फिलिपाईन्स. पुढील प्रश्न, भारतातील पहिले स्वदेशी एम आर आय स्कॅनर कोठे विकसित करण्यात आले? मुंबई, बँगलोर, चेन्नई की पुणे? तर भारतातील पहिले स्वदेशी एम आर आय स्कॅनर हे बँगलोर या ठिकाणी विकसित करण्यात आले आहे. यानंतर पुढील प्रश्न, एलिसा हिली ही महिला खेळाडू कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाशी संबंधित आहे? ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, इंग्लंड की दक्षिण आफ्रिका? तर याचं योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. सर्व प्रकारच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून त्यांनी नुकतीच निवृत्ती घोषित केली. पुढील प्रश्न, अक्का पडे योजना कोणत्या राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आली? राजस्थान, कर्नाटक, गुजरात की आसाम? योग्य उत्तर आहे कर्नाटक. या योजनेचा उद्देश कर्नाटकातील महिला आणि अल्पवयीन मुलींचे संरक्षण करणे आणि त्यांची सुरक्षितता सुनिश्चित करणे आहे. पुढील प्रश्न, भारतातील पहिले पाय असलेले मोबाईल मॅनिप्युलेटर कोणत्या संस्थेने विकसित केले? I I T Guwahati, I I T Mumbai, I I T Kanpur की I I T Delhi? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे I I T Kanpur. Scorp Robot India unveils its first indigenous legged mobile manipulator.
पुढील प्रश्न, भारतीय वंशांच्या गणितज्ञ नलिनी जोशी यांची ऑस्ट्रेलियाच्या कोणत्या राज्यातील दोन हजार पंचवीसची शास्त्रज्ञ म्हणून निवड झाली? Tasmania, Victoria, New South Wales की यापैकी नाही? तर योग्य उत्तर आहे न्यू साऊथ वेल्स. ही पहिलीच वेळ आहे जेव्हा कोणत्याही गणितज्ञाला राज्याचा सर्वोच्च वैज्ञानिक सन्मान मिळाला. आणि डेली बेसिसवर करंट अफेअरची प्रॅक्टिस करायची असेल तर डेली current affairs आपलं व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याला जॉईन करा. या आजच्या व्हिडिओची पी डी एफ देखील त्या चॅनलवर शेअर करण्यात येईल. पुढील प्रश्न, दोन हजार सव्वीसचा I triple E Medal of Honor मिळालेले जेन्सेन हुआंग कोणत्या कंपनीचे सीईओ आहेत? एनव्हिडिया, ए एम डी, इंटेल की क्वालकॉम? तर जेन्सेन हुआंग हे एनव्हिडियाचे सीईओ आहेत. पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्र महासचिव पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? सुप्रिया साहू, स्वाती शांताकुमार, जिनाली मोदी की यापैकी नाही? योग्य उत्तर आहे स्वाती शांताकुमार. यानंतर पुढील प्रश्न, सार्वजनिक गुंतवणूक मंडळाने कोणत्या राज्यातील कमला जलविद्युत प्रकल्पाला मान्यता दिली? गुजरात, राजस्थान, अरुणाचल प्रदेश की आसाम? योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. स्थापना झाली वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला. राजधानी आहे इटानगर. पब्लिक इन्व्हेस्टमेंट बोर्ड ही एक साठवणूक आधारित जलविद्युत योजना आहे, ज्यामध्ये पूर नियंत्रणाचा एक महत्त्वाचा घटक आहे. पुढील प्रश्न, उत्तराखंड उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आशिष कुमार, रेवती मोहिते डेरे, श्री चंद्रशेखर की मनोज कुमार गुप्ता? योग्य उत्तर आहे मनोज कुमार गुप्ता. आता उच्च न्यायालय आणि त्यांचे मुख्य न्यायाधीश बघून घेऊयात. उत्तराखंड उच्च न्यायालय मनोज कुमार गुप्ता, मुंबई उच्च न्यायालय श्री चंद्रशेखर, मेघालय उच्च न्यायालय रेवती मोहिते डेरे, केरळ उच्च न्यायालय सोमेन सेन, झारखंड उच्च न्यायालय महेश शरचंद्र सोनक आणि पटना उच्च न्यायालय संगम कुमार साहू. सिक्कीम उच्च न्यायालयाचे मोहम्मद मुस्ताक अयुमंतकत. पुढील प्रश्न, कोणत्या व्याघ्र प्रकल्पात घरातील वाघांची गणना करण्यासाठी यम स्ट्रिप्स ॲप वापरला जात आहे? अनमलाई व्याघ्र प्रकल्प, दुधवा व्याघ्र प्रकल्प, बनना व्याघ्र प्रकल्प की पेंच व्याघ्र प्रकल्प? याचं योग्य उत्तर आहे अनमलाई व्याघ्र प्रकल्प. Monitoring System for Tigers Intensive Protection and Ecological Status हा एम स्ट्रिपचा फुलफॉर्म आहे. हे ॲप आगामी वन्यजीव गणनेसाठी आहे, जे वन कर्मचाऱ्यांना रिअल टाईममध्ये डिजिटल पद्धतीने डेटा रेकॉर्ड करण्याची परवानगी देते. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशात व्हील फॉर पीस दोन हजार सव्वीस लष्करी सराव आयोजित केला गेला आहे? ब्राझील, दक्षिण आफ्रिका, चीन की भारत? योग्य उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. अध्यक्ष आहे सिरिल रामाफोसा, राजधानी आहे केपटाऊन आणि चलन आहे दक्षिण आफ्रिकन रँड. पुढील प्रश्न, Man Portable Anti Tank Guided Missile शस्त्र प्रणाली कोणत्या संस्थेने विकसित केली आहे?
C S I R, ISRO, D R D O की एन आय ए? तर हे जे मिसाईल आहे ते डी आर डी ओ म्हणजेच डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनने विकसित केले आहे. याचा जो उद्देश आहे तो आहे भारतीय लष्करासाठी स्वदेशी तंत्रज्ञानाने युक्त शत्रूच्या रणगाड्यांना नष्ट करणे. श्रेणी आहे दोनशे ते चार किलोमीटर. अहिल्यानगर, महाराष्ट्र. डी आर डी ओची स्थापना झाली एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहेत डॉक्टर समीर व्ही कामत आणि संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत हे डिपार्टमेंट येते. पुढील प्रश्न, कोणत्या राज्यातील अनंतपूर डाळिंबाला अलीकडेच जी I tag देण्यात आला आहे? आसाम, गुजरात, राजस्थान की आंध्र प्रदेश? योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? शैलेशचंद्र, महेंद्र हरपाळकर, विवेक भीमनवार की विवेक मेनन? योग्य उत्तर आहे विवेक भीमनवार. पुढील प्रश्न, अकरा ते सदो अकरा ते सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान भारतात राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताहाची कोणती आवृत्ती पाळण्यात आली? सदोतीसवी, पस्तीसवी, तीस की अठ्ठावीस? योग्य उत्तर आहे सदोतीसवी आवृत्ती. रस्ते सुरक्षा, जबाबदार वाहन चालवणे, पदचाऱ्यांची सुरक्षितता आणि सुधारित रस्ते पायाभूत सुविधांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी अकरा ते सतरा जानेवारी दरम्यान भारतात राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा केला जातो. पुढील प्रश्न, कोणत्या शहरात अठ्ठावीसव्या राष्ट्रकुल वक्ता परिषदेचे आयोजन करणार आहे? चंदीगड, नवी दिल्ली की नाशिक की पुणे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, नवी दिल्ली. पुढील प्रश्न, दोन हजार सव्वीसच्या महिला प्रीमियर लीगमध्ये हॅट्रिक घेणारे दिल्ली कॅपिटलचे खेळाडू कोण? नॅडिन डी क्लार्क, ॲशले गार्डनर, नंदिनी शर्मा की यापैकी नाही? योग्य उत्तर आहे नंदिनी शर्मा. यानंतर पुढील प्रश्न, माउंट अकोनगुआ कोणत्या देशात आहे ज्यावर भारतीय गिर्यारोहक अरित्रा रॉय यांनी यशस्वीरित्या चढाई केली? अमेरिका, रशिया, ब्राझील की अर्जेंटिना? योग्य उत्तर आहे अर्जेंटिना. दक्षिण अमेरिकेतील आणि आशिया बाहेरचे सर्वात उंच शिखर सुमारे सहा पॉईंट नऊ किलोमीटर, बावीस हजार आठशे एक्केचाळीस फूट उंच आहे. यानंतर पुढील प्रश्न बघत आहोत, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक के लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. खाली हाईप बटन येईल, त्यावर देखील क्लिक करायचं आहे. अलीकडेच राष्ट्रीय स्टार्टअप दिवस केव्हा साजरा करण्यात आला? सोळा जानेवारी, चौदा जानेवारी, अठरा जानेवारी की वीस जानेवारी? योग्य उत्तर आहे सोळा जानेवारी, ज्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार बारामध्ये केली होती. हा दिवस भारतातील स्टार्टअपची प्रगती, उद्योजकता आणि नाविन्यपूर्णतेला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा होतो. पुढील प्रश्न, भारतीय लष्कराने आपल्या लॉजिस्टिक इकोसिस्टीमचे आधुनिकीकरण आणि सुधारणा करण्यासाठी कोणते प्लॅटफॉर्म सुरू केले?
योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डीम. फुल फॉर्म आहे डिपोट इंटिग्रेशन मॅनेजमेंट एडिशन. त्यांच्या लॉजिस्टिक इकोसिस्टीमचे आधुनिकीकरण आणि सुधारणा करण्यासाठी. यानंतर पुढील प्रश्न, डॉन बॉस्को विद्यापीठ कोणत्या उपग्रह मोहिमेचे प्रक्षेपण आसाम करणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लचित वन. पुढील प्रश्न, इंडो तिबेटी सीमा पोलिसांचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राजकुमार गोयल, नितीन नबीन, गणेश चव्हाण की सुरजित सिंग कपूर? योग्य उत्तर आहे सुरजित सिंग कपूर. पुढील प्रश्न, बामनवास कंकर कोणत्या राज्यातील पहिली सेंद्रिय पंचायत बनली आहे? राजस्थान, गुजरात, आसाम की महाराष्ट्र? योग्य उत्तर आहे आसाम. वैशिष्ट्य काय आहे? तर ही राज्याची पहिली पूर्णपणे सेंद्रिय प्रमाणित ग्रामपंचायत आहे, जिथे रासायनिक निविष्ठांचा वापर थांबवण्यात आला आहे. उद्देश आहे मातीची सुपीकता राखणे, भूजल प्रदूषण टाळणे आणि सार्वजनिक आरोग्याचे रक्षण करणे. पुढील प्रश्न, भारतातील पहिली सौर ऊर्जेवर चालणारी ए टी एम व्हॅन कोणी लॉन्च केली? S B I bank, Tripura Gramin bank, H D F C bank यापैकी नाही. योग्य उत्तर आहे त्रिपुरा ग्रामीण बँक. पुढील प्रश्न, दुर्मिळ समुराई मार्शल आर्ट सन्मान मिळवणारा पहिला भारतीय कोण बनला? भवानी देवी, अक्षय कुमार, पवन कल्याण की मेरी कॉम? योग्य उत्तर आहे पवन कल्याण. यानंतर पुढील प्रश्न, भारतीयांना ए आय उपलब्ध करून देण्यासाठी people first A I platform कोण सुरू करणार आहे? T C S, B S N L, Airtel की जिओ? तर हे सुरू करणार आहे जिओ. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये व्हायब्रेंट गुजरात प्रादेशिक परिषदेत रिलायन्सचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांनी या उपक्रमाची घोषणा केली. केवळ उद्योग किंवा उच्चभ्रू लोकांसाठीच नव्हे, तर प्रत्येक भारतीय नागरिकासाठी ए आय परवडणारे, सुलभ आणि समावेशक बनवणे हे प्राथमिक ध्येय आहे. पुढील प्रश्न, कोणत्या राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना वाय प्लस सुरक्षा देण्यात आली? मेघालय, मणिपूर, पश्चिम बंगाल की नागालँड? याचं योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालची कॅपिटल आहे कोलकाता, तर मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी. पुढील प्रश्न, भारतातील पहिले पूर्णपणे कागदविरहित जिल्हा न्यायपालिका कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? महाराष्ट्र, तामिळनाडू, केरळ की राजस्थान? योग्य उत्तर आहे केरळ. येथे सर्व न्यायालय पूर्णपणे डिजिटल पद्धतीने चालतात, ज्यामुळे न्याय मिळवणे सोपे झाले आहे आणि खर्चही कमी झाला आहे. पुढील प्रश्न, भारताने तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पोलिओमुक्त प्रवासाची किती वर्षे पूर्ण केली आहेत? पंधरा, वीस, बावीस की चोवीस?
योग्य उत्तर आहे पंधरा वर्षे. शेवटची केस तेरा जानेवारी दोन हजार अकरामध्ये सापडले हावडा, पश्चिम बंगाल या ठिकाणी. आणि वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने प्रमाणपत्र कधी दिलं आहे आपल्याला? तर सत्तावीस मार्च दोन हजार चौदाला. पुढील प्रश्न, कोणत्या संस्थेने राष्ट्रीय ऑलिम्पिक शिक्षण आणि विकास कार्यक्रम सुरू केला आहे? युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय, भारतीय ऑलिम्पिक संघटना, भारतीय क्रीडा प्राधिकरण की यापैकी नाही? योग्य उत्तर आहे भारतीय ऑलिम्पिक संघटना. एन ओ ई डी पी म्हणजेच National Olympic Education and Development Programme. उद्देश काय आहे? तर भारताच्या ऑलिम्पिक चळवळीला बळकटी देणे, खेळाडूंना शिक्षण, नेतृत्व मूल्य आणि करिअर संक्रमणात मदत करणे. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहेत? तर पी टी उषा. पुढील प्रश्न, कोणत्या भारतीय राजदूताची निशस्त्रीकरण बाबीवरील संयुक्त राष्ट्रांच्या सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे? रामकृष्णन चंदर, संजय साधू, डी बी व्यंकटेश वर्मा की सदानंद दाते? योग्य उत्तर आहे डी बी व्यंकटेश वर्मा. पुढील प्रश्न, अवकाशातील क्लाउड नाईन फॅन्टम गॅलेक्सी कोणी शोधले आहे? स्पेसएक्स, इस्रो, जॅक्सा की नासा? योग्य उत्तर आहे नासा. फुल फॉर्म आहे National Aeronautics and Space Administration. स्थापना झाली एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्नला. संस्थापक आहेत ड्वाईट डी आयसनहॉवर. प्रशासक आहेत जेरेड इसाकमन. मुख्यालय आहे Washington D C, United States या ठिकाणी. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या धरणाचे नाव बदलून नवीन नाव छत्रपती शिवाजी महाराज कोयना जलाशय असे करण्यात आले आहे? कोयना धरण, पवना धरण, चास धरण की यापैकी नाही? तर योग्य उत्तर आहे कोयना धरण. पुढील प्रश्न, दरवर्षी पेंग्विन जागरूकता दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? अठरा जानेवारी, वीस जानेवारी, बावीस जानेवारी की चोवीस जानेवारी? योग्य उत्तर आहे वीस जानेवारी. पुढील प्रश्न, गुजरातहून पहिल्या प्रवासानंतर भारतीय नौदलाचे I N S V Kaundinya हे जहाज कोणत्या बंदरावर पोहोचले होते? पोर्ट सलालाह ओमान, पोर्ट ड्रोरे संयुक्त अरब अमिराती, पोर्ट सुलतान कबूज मस्तक सॉरी मस्कत की बंदर अब्बास इराण? योग्य उत्तर आहे option C, port Sultan Qaboos Muscat. प्रवासाची सुरुवात एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोरबंदर, गुजरात येथून झाली. महत्त्व काय आहे? तर या जहाजाची रचना प्राचीन भारतीय जहाज बांधणी तंत्रज्ञानावर आधारित आहे, जे प्राचीन भारताचे ओमानसोबतचे समुद्री आणि सांस्कृतिक संबंध दर्शवते. पुढील प्रश्न, भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनने राष्ट्रीय ऑलिम्पिक अकादमीची औपचारिक पुनर्लॉन्च केले आहे. त्याचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? विवेक चतुर्वेदी, रामकृष्णन चंदर, संजय साधू की गगन नारंग?
योग्य उत्तर आहे गगन नारंग. पुढील प्रश्न, प्रगती प्लॅटफॉर्मचा प्राथमिक उद्देश काय आहे? प्रमुख सरकारी कार्यक्रमाचे निरीक्षण, पुनरावलोकन करणे व तक्रारींचे निराकरण करणे, राज्यांना आर्थिक मदत करणे, संसदीय चर्चा करणे की नवीन सरकारी धोरणे तयार करणे? तर या प्लॅटफॉर्मचा उद्देश आहे प्रमुख सरकारी कार्यक्रमाचे निरीक्षण, पुनरावलोकन करणे आणि तक्रारींचे निराकरण करणे. प्रगतीचा फुलफॉर्म आहे Proactive Governance and Timely implement implementation. पुढील प्रश्न, भारतातील पहिले क्रॉनिक किडनी डिसीज रजिस्ट्री कोणते राज्य सुरू करणार आहे? राजस्थान, ओडिसा, गुजरात की आसाम? योग्य उत्तर आहे आसाम, ज्याचा उद्देश राज्याच्या सीकेडीच्या प्रसाराबद्दल अचूक डेटा मिळवणे, सार्वजनिक आरोग्य योजना विकसित करणे आणि रोगाचे व्यवस्थापन सुधारणे आहे. पुढील प्रश्न, तिल संक्रांत किंवा दहीचुरा नावाचा सण अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे? गुजरात, राजस्थान, बिहार की आसाम? योग्य उत्तर आहे बिहार आणि बिहारची कॅपिटल आहे पटना. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेत सामील होणारी कोणती विमान कंपनी पाचवी भारतीय विमान कंपनी बनली आहे? Indigo, Air India, Air India Express की अकासा एअर? याचं योग्य उत्तर आहे अकासा एअर. पुढील प्रश्न, कोणत्या क्रिकेट खेळाडूला प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? उदय सहारन, आराध्या शुक्ला, वैभव सूर्यवंशी की अर्शदीप सिंग? योग्य उत्तर आहे वैभव सूर्यवंशी. पुढील प्रश्न, भारताने कोणत्या देशासोबत Initiative on Critical and Emerging Technology हा उपक्रम सुरू केला आहे? अमेरिका, रशिया, जपान की जर्मनी? आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे अमेरिका. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी त्यांच्या अमेरिकन समकक्ष जेक सुलिवन यांच्यासोबत Critical and Emerging Technology I SET वरील अमेरिका भारत उपक्रम सुरू केला आहे. पुढील प्रश्न, अनुप कुमार साहा यांची कोणत्या बँकेच्या पूर्णवेळ संचालकपदी नियुक्ती करण्यात आली? H D F C, Kotak Mahindra, S B I की येस? योग्य उत्तर आहे कोटक महिंद्रा बँक. पुढील प्रश्न, त्रिपुरा, मणिपूर आणि मेघालय स्थापना दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? आठ जानेवारी, पंधरा जानेवारी, एकवीस जानेवारी की तेवीस जानेवारी? योग्य उत्तर आहे एकवीस जानेवारी. लक्षात घ्या, एकवीस जानेवारी रोजी साजरा करण्यात येतो, कारण याच दिवशी एकोणीसशे बहात्तरमध्ये ईशान्य प्रदेश पुनर्रचना कायदा एकोणीसशे एकाहत्तरनुसार त्यांना पूर्ण राज्याचा दर्जा मिळाला होता. पुढील प्रश्न, डॉक्टर विष्णू श्रीधर वाकणकर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? आसाम, गुजरात, राजस्थान की मध्य प्रदेश? योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश.
मागील नाव आहे रातापानी व्याघ्र प्रकल्प. महत्त्व, हे नाव पुरातत्वशास्त्रज्ञ डॉक्टर वाकणकर यांच्या स्मरणार्थ देण्यात आले आहे, ज्यांनी भीमबेटका लेण्यांचा शोध लावला होता. पुढील प्रश्न, त्र्याऐंशीव्या गोल्डन ग्लोब पुरस्कार दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वाधिक पुरस्कार मिळाले आहेत? One Battle After Another, The Secret Agent, Hamnet की यापैकी नाही? योग्य उत्तर आहे option A, One Battle After Another. पुढील प्रश्न, माहिती अधिकार म्हणजेच राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट कायद्याअंतर्गत कोणत्या संस्थेला गोपनीयतेचा अधिकार आहे असा निर्णय दिल्ली उच्च न्यायालयाने दिला आहे? योग्य उत्तर आहे पी एम केअर्स फंड. याचा फुल फॉर्म होतो Prime Minister Citizen Assistance and Relief in Emergency Situation Fund. मराठीत पंतप्रधान नागरिक सहाय्य आणि आपत्कालीन परिस्थितीत मदत निधी. स्थापना झाली सत्तावीस मार्च दोन हजार वीसला. अध्यक्ष होते के टी थॉमस, कारिया मुंडा आणि रतन टाटा. पुढील प्रश्न, प्रदूषणाचा सामना करण्यासाठी कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाने Real Time Source Apportionment Supersite सुरू केली? तामिळनाडू, महाराष्ट्र, नवी दिल्ली की गुजरात? योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. उद्देश आहे प्रदूषण प्रदूषणांच्या स्रोतांचे तपशीलवार विश्लेषण करणे आणि पुढील तीन दिवसांचा अंदाज घेणे. तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण एकूण साठ प्रश्न बघितले आहेत. तसेच आपल्याला जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वन लाईनर प्रश्न हवे असेल तर चौदाशे प्लस प्रश्न फक्त नव्याण्णव रुपयामध्ये आपण घेऊ शकता. याच्या तुम्ही झेरॉक्स देखील काढू शकता. एकशे त्रेसष्ट पेजेस आहे. परचेस करण्याकरता क्यू आर कोड स्कॅन करा किंवा त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आणि आजच्या व्हिडिओची जर पी डी एफ पाहिजे असेल तर जे आपलं डेली करंट अफेअर आहे ते व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करून घ्या, त्यावर ही P D F file share केली जाईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंक मिळेल. ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुमच्यासाठी ज्या करंट अफेअरच्या ऑनलाईन टेस्ट आपण दिल्या आहेत त्या देखील तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तसेच आपलं जे यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, ज्यावर डेली सकाळी सात वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ येतो. तसेच लक्षात घ्या, त्यावर यूट्यूब शॉर्टच्या माध्यमातून जे अभ्यासाचे करंट अफेअरचे प्रश्न तयार होत असतील ते देखील मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला अवश्य सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.